रक्षाबंधनानिमित्त भावाची बहिणींना भेट. काँग्रेस नेते टिकाराम कोंगरे यांच्या नेतृत्वात, यांच्या सहकार्याने शेतकरी मंदिर येथे स्तन कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सगळ्या महिलांची प्रतिक्रिया ही होते की टिकाराम कोंगरे यांनी सगळ्या बहिणींना रक्षाबंधनाची एक वेगळी भेट दिली आहे, आरोग्याची भेट दिली आहे.
नमस्कार, मी टिकाराम कोंगरे बोलतोय. खरं तर वणी परिसर हा अतिशय प्रदूषणग्रस्त परिसर आहे आणि या प्रदूषणग्रस्त परिसरामधल्या नागरिकांना त्या प्रदूषणामुळे अनेक विविध प्रकारचे आजार झालेले आहेत. त्यातही कॅन्सर, हा कॅन्सर म्हणजे इतका जीवघेणा आजार आहे की ते संपूर्ण कुटुंबाच्या कुटुंब त्याला उद्ध्वस्त करून टाकते. आणि म्हणूनच या राखीला जसं आपल्या सरकारने लाडली बहीण योजना चालू केली, तशीच आपण आपल्या वणी परिसरातल्या सर्व बहिणींना राखीची भेट द्यायची म्हणून या राखीच्या शुभपर्वावर, येणाऱ्या रक्षाबंधनाच्या शुभपर्वावर हे नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर यांच्या वतीने आज आपण ह्या स्तन कॅन्सर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मित्र हो, या शिबिरामध्ये आत्तापर्यंत जवळपास एकशे नव्वद महिलांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि या एकशे नव्वद महिलांच्या सहभागानंतर अजूनही महिला येणं चालूच आहे आणि संध्याकाळपर्यंत त्यांची सगळ्या त्यांना ज्या कुठल्या आजाराचं, म्हणजे आता आपण इथे तर ब्रेस्ट कॅन्सरचंच म्हटलं होतं, परंतु पोटाचं सुद्धा निदान त्यांनी तिथे या व्हॅनमध्ये ती सुविधा असल्यामुळे करून दिलेलं आहे. खरं तर आपल्या भारतामध्ये अतिशय फेमस असं हे नॅशनल कॅन्सर हॉस्पिटल आहे आणि सग-, या सगळ्या सुविधा आहे आणि आपल्या भागातल्या सर्व बहिणींना ही त्यांच्या घरी मिळालेली सुविधा आहे. ही, ही सुविधा देत असताना मला मोठा आनंद होत आहे आणि या रक्षाबंधनच्या निमित्ताने या सर्व बहिणींना मी शुभेच्छा देतो आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही केव्हाही मला हाक मारा, मी तुमच्यासाठी कटिबद्ध आहो, एवढं मी आपल्या सर्व बहिणींना वचन देतो. भविष्यात जर मला कुठलं काम पडलं आणि त्याही कामामध्ये जर तुम्ही मला हाक मारली तरी मी सोबत आहो, एवढी मी ग्वाही देतो.
मी आशा वर्कर आणि त्याचप्रमाणे मी पेशंटसुद्धा आहे. मला काही त्रास आहे स्तनाचा. इथं मी माझे जुने रिपोर्ट्स घेऊन आली होती आणि तपासणी पण केली. इथल्या मॅडमनी खूप चांगलं समजावून सांगितलं आणि टिकाराम भाऊचे मनापासून आभार, त्यांनी राखीनिमित्त बहिणीला चांगली भेट दिली आहे.
अश्विनी मनोहर गिरसावडे, आशा सुपरवायझर. अ, वणी तालुक्यात अ, खूप छान प्रकारे टिकाराम सर कोंगरे यांनी अ, कार्यक्रम घेतला आहे. महिलांचे स्तन कॅन्सरबाबत तपासणी करण्यासाठी नागपूरवरून अ, टीम बोलवली आहे आणि तिथे चांगल्या प्रकारे तपासणी करून अ, इथे माझं अ, समाधान झालेलं आहे. आणि ती
ह्या अ, तालुका वणीमध्ये टिकारामजी कोंगरे यांनी राखीनिमित्त स्तनाचा कॅन्सर हा उपक्रम इथे राबवलेला आहे. हे अतिशय छान असा उपक्रम राबवलेला आहे आणि चेकअप पण एवढं सुंदर करत आहे की अ, राखीच्या निमित्ताने जणू हा म्हणजे खेडेपाड्यातील जे गरीब महिला आहे त्यांना म- भाऊ बहिणीचं जसं उप उपहार मिळते, त्याप्रमाणे हा उपहार मिळालेला आहे. खूप छान उपक्रम राबवलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सरिता नरेश मेश्राम. अं, आज आरोग्य निदान स्तन आरोग्य निदान शिबिर होतं इथे, तर खूप चांगल्या पद्धतीनं तपासणी केली आणि मी कोंगरे सरांचा खूप अभि- म्हणजे धन्यवाद करते की आमची निशुल्क पद्धतीने इथे तपासणी झालेली आहे.
योगिता सुभाष राखुंडे, राहणार वणी. मला या शिबिरामध्ये येऊन खूप छान वाटलं. मॅडमनी पण छान सांगितलं आणि मला म्हणजे माझ्या आईला ब्रेस्ट कॅन्सर झाला होता, तर म्हणून मला असं वाटते की सगळ्या महिलांनी चाळीसीनंतर ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि
प्रतीक्षा नागनवार, आम्ही इथे तपासणीसाठी आलो होतो, कॅन्सरच्या नाही का स्तन तपासणीसाठी. तर आम्हाला खूप छान वाटलं, काऊन का तपासणी खूप चांगल्या तरीके पार पडली, म्हणून आम्हाला खूप आनंद झाला. महिलांसाठी खूप चांगली सेवा केली आहे यांनी.
नमस्कार, मी doctor Pawan Nargade, national cancer इन्स्टिट्यूटहून येथून कॅम्प इन्चार्ज म्हणून कार्यरत आहो. श्री तुकाराम कोंगरे यांनी आम्हाला इथे येऊन सेवा देण्याची संधी दिली, याबद्दल मी खूप आभारी आहे यांचा. इथलं व्यवस्थापन आणि अरेंजमेंट भरपूर चांगल्या प्रकारची होती आणि भरपूर पेशंटचा प्रशि प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास पंचवीस ते तीस रुग्णांना आपण संशयित रुग्ण म्हणून घोषित केलं आहे. त्यांची समोरची तपासणी आपण एन सी आयमध्ये एन सी आय नागपूर येथे करणार आहोत, नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर येथे करणार आहोत. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटकडून जेवढी मदत होईल तेवढी त्या पेशंटना करण्यात येईल आणि राशन कार्ड आणि आधार कार्ड त्याच्या याच्यामध्येच त्यांचा उपचार आपण स्कीममध्ये करू. ज्या पेशंटचा कॅन्सर निघाला त्यांचा उपचार संपूर्ण स्कीममध्ये होईल. ज्या पेशंटचा कॅन्सर नाही निघाला त्यांना आपण सहा सहा महिन्याच्या फॉलोअपवर औषधावर ठेवू.
थ्रू मी ऑब्झर्व केलं की बाया आवर्जून आणि आवडीने आल्या आणि त्यांनी आपल्या कंप्लेंट मनमोकळ्याने सांगितलं, मनमोकळेपणाने सांगितलं. आणि ज्या नागपूरची टीम आली आहे त्या मॅडमनी पण इतक्या सुंदररित्याने म्हणजे अगदी सहज भाषेमध्ये महिलांना एकदम त्यांचा काय आजार असू शकतो काउन्सिलिंग अगदी सोप्या भाषेत केलं वाढून राहिलं आहे. आणि महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर हे खूप वाढत आहे आणि त्याचं प्रोग्नोसिस आपण बघायला गेलं तर बाकीच्या कॅन्सरपेक्षा बरंच चांगलं आहे जर आधी डिटेक्ट केलं तर. म्हणून हे स्क्रीनिंग कॅम्प होणं म्हणजे it's very beneficial for the women.
की जास्तीत जास्त अवेअरनेस स्प्रेड झाला पाहिजे. मोस्ट ऑफ the time लोक सांगायला पाहत नाही, कुठली बिमारी गाठ असली तरी ते सांगत नाही. पण या शिबिरामार्फत बहुतेकांनी आज इथं तपासणी केल्या, जवळपास आज दीडशे ते दोनशे महिला व पुरुषांनी आज इथे तपासणी करून घेतली आहे. यामुळे असं झालं आहे की आता बहुतेकांना आपल्या बिमारीचं मूळ कारण किंवा कुठलीही छोटी मोठी गाठ जी आहे शरीरामध्ये असतील तर त्यावर आपण उपचार केला पाहिजे, डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे.
चांगला उपक्रम गुरुदेव नागरी सहकारी पतसंस्थाच्या माध्यमातून इथं घेण्यात येत आहे.
प्राध्यापक टिकारामजी कोंगरे साहेब यांनी इच्छा व्यक्त केली की बुवा हा महिलांचा आजार हा गंभीर आजार आहे. विशेषतः या आजारामध्ये खूप पैसे लागतात, त्यामुळे पैशाची चणचण सगळ्या लोकांना असते आणि हा आजार एवढा गंभीर आहे की एखादं घरात झाला तर ते घरसुद्धा उद्ध्वस्त होते आणि त्यामुळे काही लोक भीतीपोटी हा आजार दाखवत नाही, कारण आजार झाला तर आपलं घर उद्ध्वस्त होते, आपण ते काय करायचं, जे आहे ते जगून घ्यायचं. परंतु ह्या आजाराचं निदान करण्याचं काम आमच्या संस्था संस्था तथा संस्थाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक कोंगरे साहेब यांनी तो घेतला.